सकल हिंदू समाजाच्या वतीने शुक्रवारी पुकारण्यात आलेल्या नाशिक बंदला जुन्या नाशिक परिसरात हिंसक वळण लागले. यावेळी दगडफेक होऊन तीन पोलीस अधिकाऱ्यांसह युवक जखमी झाले. दुपारच्या सुमारास अचानक घडलेल्या या घटनेमुळे शहरात तणावाचे वातावरण होते. दंगल विरोधी पथकाने त्वरित हस्तक्षेप केल्याने परिस्थिती नियंत्रणात आली आहे. दरम्यान भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. बांगलादेशात हिंदूवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीने सर्व पक्षीयांतर्फे नाशिक बंदचे आवाहन करण्यात आले होते. बंद यशस्वी करण्यासाठी शहरातील हिंदू संघटनांकडून शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या Shalimar main road, C B S, M G रोडसह उपनगरीय भागात दुकाने बंद करण्यासाठी आवाहन करण्यात येत होते. दुपारी साडेबाराच्या सुमारास काही कार्यकर्त्यांनी जुन्या नाशिक परिसरातील दूध बाजार, भद्रकाली पोलीस ठाण्या परिसरात व्यावसायिकांना दुकाने बंद करण्याचे आवाहन केले. यावेळी परिसरात तणाव निर्माण झाला. यामुळे दगडफेकीचा प्रकार घडला. जुन्या नाशकातील म्हसरूळ टेक, बडी दर्गा परिसरात दगडफेकीत काही दुचाकी व कारचे नुकसान झाले असून पोलिसांनी वेळीच धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. आता नाशिक शहरामध्ये शांततापूर्ण वातावरण आहे. पोलिसांचा चौका चौकात चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. अफवेवर विश्वास ठेवू नये असे आवाहन नाशिक शहर पोलीस दलाकडून करण्यात येत आहे.
आज सकाळी नाशिक शहरातील भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये दोन जमाव समोरासमोर येण्याची घटना घडली होती. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून जमावाला त्या जमावाला त्या ठिकाणाहून काढून दिलं. या प्रसंगी जे दोषी आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आला असून परिस्थिती शांतता आहे.